नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी वाटतं की आपल्यात किंवा इतरांमध्ये काहीतरी चांगला बदल व्हावा, नाही का? मग ती स्वतःची एखादी सवय बदलणं असो किंवा आपल्या मुलाला, पार्टनरला किंवा ऑफिसमधल्या सहकाऱ्याला मदत करणं असो. पण आपण हे करतो कसं? म्हणजे बदलासाठी आपण प्रेरणा देतो तरी कशी? जरा विचार करा, जेव्हा कोणाला तरी एखादी गोष्ट करायला लावायची असते, तेव्हा आपली पहिली पद्धत काय असते? बहुतेक वेळा आपण भीतीचा वापर करतो, धमक्या देतो, नाही का? वाईट परिणामांची कल्पना दाखवतो. पण विचार करा, जर हाच मार्ग, हीच पद्धत पूर्णपणे चुकीची असेल तर? बदलासाठी भीती दाखवणं हे केवळ कुचकामी नाही, तर उलट हानिकारक ठरू शकतं. चला, यामागचं विज्ञान काय आहे ते जरा समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया त्या एका मोठ्या गैरसमजापासून की भीती दाखवली की काम होतं. आपण स्वतःला किंवा इतरांना कामाला लावण्यासाठी कसं घाबरवतो हेच आधी पाहूया. समजा एखाद्याला सारखं काहीतरी खाण्याची सवय सोडायची आहे, ते स्वतःच्या मनाला काय सांगतील? बहुतेकदा हाच विचार येतो, अरे सांभाळून खा, नाहीतर जाड होशील. म्हणजे आपण सतत स्वतःला वाईट परिणामांचीच आठवण करून देतो. किंवा बघा ना, सार्वजनिक ठिकाणी आपण हे वाक्य तर नेहमीच वाचतो, धूम्रपान आरोग्यास हानिकारक आहे. हा सुद्धा लोकांना घाबरवून त्यांना कृती करायला लावण्याचाच एक प्रयत्न आहे. आणि हा विश्वास आपल्या समाजात इतका खोलवर रुजलाय, म्हणजे पालकत्वापासून ते सरकारी धोरणांपर्यंत सगळ्यांना वाटतं की लोकांना भीती घातली की ते ऐकतील. पण विज्ञान काय सांगताय? विज्ञान सांगताय की ह्याचा फारसा उपयोग होत नाही. सिगरेटच्या पाकिटावरची ती भयानक चित्र खरंच किती धूम्रपान करणाऱ्यांना थांबवू शकतात? मग असं का होतं? या धोक्याच्या सूचना उलट्या का पडतात? यामागे एक इंटरेस्टिंग मानसशास्त्रीय कारण आहे, ज्याला ऑस्ट्रिच इफेक्ट म्हणतात. चला बघूया हे काय आहे. तर मग प्रश्न हाच आहे की आपण या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष का करतो? भीती दाखवूनही आपल्यावर काहीच परिणाम का होत नाही? याचा मुख्य कारण आहे आपला मानवी स्वभाव. आपण नकारात्मक माहिती टाळतो. म्हणजे बघा, जसा एखादा प्राणी घाबरल्यावर एकतर जागच्या जागी थिजून जातो किंवा पळून जातो, तसंच जेव्हा एखादी माहिती आपल्याला घाबरवते तेव्हा आपण त्या माहितीकडेच दुर्लक्ष करतो, जेणेकरून ती भीतीची भावनाच दूर होईल.
या ऑस्ट्रिच इफेक्टचं एक एकदम उत्तम उदाहरण म्हणजे शेअर बाजार. जेव्हा बाजार तेजीत असतो तेव्हा लोक काय करतात? सतत आपलं अकाउंट चेक करत राहतात. का? कारण चांगली बातमी बघून छान वाटतं. पण ज्या क्षणी बाजार कोसळतो तेव्हा लोक लॉग इन करणंच टाळतात. त्यांना ती वाईट बातमी, ते आकडे बघायचेच नसतात. ते त्या माहितीकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतात.
आता याच्याही पुढे जाऊन बघूया, आपला मेंदू सकारात्मक माहितीला जास्त महत्त्व का देतो? यामागे खरं तर न्यूरोसायन्स आहे. आपण जन्मतःच आशावादी असतो. एका प्रयोगात काय केलं गेलं? लोकांना एका वाईट घटनेची शक्यता किती आहे हे विचारलं. मग त्यांना दोन एक्सपर्ट्सची मतं सांगितली. एकाने सांगितलं की धोका कमी आहे, तर दुसऱ्याने सांगितलं की धोका जास्त आहे. आणि मग त्यांना पुन्हा विचारलं की आता तुमचा काय अंदाज आहे?
आणि या प्रयोगाचा निकाल तो तर खूपच इंटरेस्टिंग होता. असं दिसलं की जेव्हा लोकांना चांगली बातमी मिळाली, म्हणजे धोका कमी आहे असं कळालं, तेव्हा त्यांनी लगेच आपला अंदाज बदलला. पण जेव्हा वाईट बातमी मिळाली तेव्हा त्यांच्या विचारांवर जवळजवळ काहीच परिणाम झाला नाही. आणि गंमत म्हणजे हे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये सारखंच होतं. ठीक आहे, मग जर भीती दाखवून काही होत नसेल तर मग काय करायचं? आता आपण त्या तीन वैज्ञानिक तत्वांबद्दल बोलूया जे खऱ्या अर्थाने लोकांना प्रेरणा देतात आणि बदल घडवून आणतात. ही तीन तत्व आहेत सामाजिक प्रोत्साहन, तात्काळ बक्षीस आणि प्रगतीवर लक्ष ठेवणं. ही तत्व आपल्या मेंदूच्या नैसर्गिक कार्यपद्धतीला धरून आहेत. पहिलं तत्व आहे सामाजिक प्रोत्साहन. बघा, आपण सामाजिक प्राणी आहोत. आपल्या आजूबाजूचे लोक काय करत आहेत याचा आपल्यावर खूप मोठा प्रभाव पडतो. उदाहरणार्थ, ब्रिटिश सरकारने टॅक्स भरण्यासाठी लोकांना जी पत्र पाठवली त्यात फक्त एक वाक्य जास्त टाकलं. आणि ते वाक्य होतं, ब्रिटनमधील दहापैकी नऊ लोक वेळेवर कर भरतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, या एका वाक्यामुळे टॅक्स भरणाऱ्यांची संख्या तब्बल पंधरा टक्क्यांनी वाढली. म्हणजे इतर लोक हे करत आहेत हे दाखवणं किती प्रभावी ठरू शकतं बघा.
चला आता ही तीन तत्व प्रत्यक्षात कशी काम करतात आणि त्यांचे परिणाम किती जबरदस्त असू शकतात याची काही खरीखुरी उदाहरणं पाहूया.
एका हॉस्पिटलमध्ये एक मोठी समस्या होती. रुग्णाच्या खोलीत जाण्यापूर्वी आणि नंतर दहापैकी फक्त एक स्टाफ मेंबर हात स्वच्छ करायचा. खूपच धक्कादायक आहे नाही का? पण मग त्यांनी एक इलेक्ट्रॉनिक बोर्ड लावला ज्यावर प्रत्येक शिफ्टमध्ये किती टक्के लोकांनी हात धुतले हे दिसू लागलं. आणि काय झालं असेल? हे प्रमाण थेट दहा टक्क्यांवरून नव्वद टक्क्यांवर पोचलं. वीज बिलाचे हे उदाहरण तर आणखी भारी आहे. काही कंपन्या काय करतात, बिलावर तुमच्या शेजाऱ्यांच्या सरासरी वीज वापराशी तुमच्या वापराची तुलना करून दाखवतात. इथे सामाजिक प्रोत्साहन अगदी स्पष्ट दिसते. आपल्याला वाटतं की आपण इतरांपेक्षा मागे राहता कामा नये.
आणि जेव्हा आपण चांगली कामगिरी करतो, वीज वाचवतो, तेव्हा बिलावर काय दिसतं? एक स्माइली फेस. हे आहे तात्काळ मिळणारं बक्षीस. यामुळे आपल्याला छान वाटतं आणि ही चांगली सवय पुढेही चालू ठेवण्याची इच्छा होते. आणि यातूनच आपल्याला आपली प्रगती पण कळते.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? मुख्य गोष्ट ही आहे की लोकांना प्रेरणा देण्याच्या आपल्या जुन्या पद्धतींवर आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला हवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, भीतीमुळे माणसं निष्क्रिय बनतात, तर काहीतरी मिळवण्याच्या उत्साहामुळे ते कृती करतात. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा कोणाला तरी बदलासाठी प्रवृत्त करायचं असेल तेव्हा भीती किंवा धमक्या विसरून जा. त्याऐवजी सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, प्रगती दाखवा, छोटी छोटी बक्षिसं द्या आणि सामाजिक प्रोत्साहनाचा वापर करा. हेच खरं बदलाचं विज्ञान आहे.